लातूर महापालिका हद्दीतील तुळजाभवानी नगरमधील नागरिकांचा मुख्य रस्त्याकडे जाण्याचा मार्ग अडवणाऱ्या आणि सर्व नियम डावलून चुकीच्या पद्धतीने मंजूर केलेल्या रेखांकनास त्वरित स्थगिती देण्यात यावी. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी आज विधानसभेत केली. या गंभीर प्रकरणाच्या संदर्भाने माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्यासह सर्व संबंधितांची मंत्रालयात बैठक घेण्यात येईल. संपूर्ण प्रकरण तपासून यात काही चुकीचे निदर्शनास आल्यास ताबडतोब दोषी असणाऱ्यावर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर रेखांकनात झालेल्या चुका दुरुस्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल, असे आश्वासन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विषयावर बोलताना दिले आहे. फुलंब्री येथील नियमबाह्य रेखांकनाच्या संदर्भात दाखल झालेल्या लक्षवेधी सूचनेच्या संदर्भाने विधानसभेत चर्चा सुरू असताना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूर शहरातील तुळजाभवानी नगरमधील नागरिकांची गंभीर समस्या उपस्थित केली. त्यांनी विस्तृतपणे मांडताना सांगितले की तुळजाभवानी नगरमधून शहराच्या मुख्य बाह्यवळण रस्त्यास खाडगाव हद्दीतील सर्वे नंबर ब्याऐंशी व चौऱ्याऐंशी मधून रस्ता आहे. मात्र या जमीन मालकाने विकासकामार्फत रेखांकनासाठी अर्ज केला. सदरील रेखांकन मंजूर करताना संबंधित अधिकाऱ्यांनी तुळजाभवानी नगरमधील नागरिकांचा विचार केलेला नाही. तुळजाभवानी नगरमधून बाह्यवळण रस्त्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर पुढे रस्ता न दाखवता ओपन स्पेस दाखवला आहे, ज्यामुळे हे रेखांकन एकत्रित विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावलीच्या U D C P R विरोधात आहे. रस्त्यावर ओपन स्पेस दाखवून रस्त्याची सलगता बंद करण्यात आली आहे, जी U D C P R मधील तरतूद क्र तीन तीन दोन मधील टिपनुसार चुकीची आहे. सर्वे नंबर ब्याऐंशी व चौऱ्याऐंशी मधून पूर्वापार जाणाऱ्या गाडी रस्त्याकडेही रेखांकन मंजूर करताना साफ दुर्लक्ष करण्यात आले. रेखांकनापूर्वी जमिनीची मोजणी करताना तेथील शेजाऱ्यांना कोणतीही नोटीस देण्यात आलेली नाही. तुळजाभवानी नगरमधील नागरिकांनी बांधकाम परवाने घेताना दाखवलेल्या नकाशात बाह्यवळण रस्त्याला जोडणारा रस्ता अस्तित्वात आहे, मात्र या रस्त्याची नव्या विकासाच्या रेखांकन अहवालात कुठेच नोंद नाही. त्यामुळे कुठल्याच रस्त्यांच्या माहितीचा अहवाल न घेता मंजूर केलेले रेखांकन U D C P R मधील तरतूद क्रमांक तीन तीन चार चे उल्लंघन करते आहे. गुगल मॅपवरील छायाचित्र व शहराच्या विकास आराखड्याकडेही दुर्लक्ष करून रेखांकनास मंजुरी देण्यात आली आहे. ग्रुप हाऊसिंग असल्याशिवाय रेखांकनाच्या बाजूने संरक्षण भिंत बांधता येत नसताना बांधकाम परवानगी न घेता या ठिकाणी संरक्षण भिंत बांधली जात आहे. या नियमबाह्य रेखांकनास आणि तेथे चालू असलेल्या नियमबाह्य बांधकामाला शहरातील नागरिकांनी विरोध केला असून त्यासंबंधीच्या तक्रारी महापालिका आणि संबंधित विभागाकडे दिल्या असतानाही त्याची दखल घेतली जात नाही. त्यामुळे हा विषय विधानसभेपर्यंत घेऊन यावा लागला, असे आमदार देशमुख यांनी सांगितले. या गंभीर प्रकरणाच्या चर्चेला उत्तर देताना राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तात्काळ दखल घेतली जाईल, असे आश्वासन दिले. आमदार अमित देशमुख यांच्या उपस्थितीत संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून मंत्रालयात तातडीने बैठक घेण्यात येईल, संपूर्ण प्रकरण तपासण्यात येईल आणि काही चुकीचे निदर्शनास आल्यास दोषी असणाऱ्यांवर ताबडतोब कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर रेखांकनात झालेल्या चुका दुरुस्त करण्याचीही कारवाई करण्यात येईल, असेही त्यांनी सभागृहात सांगितले.